जय शिवराय शेतकरी मित्रांनो, खरीप Pik Vima 2025साठी जो 499 पानांचा GR आलेला आहे, तर यामध्ये आपण बघूयात शेतकऱ्यासाठी कुठल्या अटी ज्या आहेत तर ते जाचक ठरणार आहेत. त्याचबरोबर फॉर्म केव्हापासून सुरू होणार आहे ही संपूर्ण माहिती जी आहे तर त्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना जो व्हिडिओ आहे तर तो शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ज्या महत्त्वाच्या अटी शर्ती आहेत किंवा शेतकऱ्याला किती टक्के रक्कम, किती टक्के हप्ता जो आहे तर तो कुठल्या पिकासाठी भरायचा आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि ती कशाप्रकारे आपण देखील बघू शकता हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सरकारने 2025-26साठी खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामासाठी एकच कॉमन GR जो आहे तर तो काढलेला आहे, जो की 24 जून 2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. तर हा GR जो आहे तर तो 499 पेजेसचा आहे मित्रांनो. यामधील महत्त्वाची जी माहिती आहे तर ती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आता योजनेची वैशिष्ट्ये असणार आहे, त्यानंतर उंबरठा योजना पीक विमा जी आहे तर ती देखील या ठिकाणी सांगितलेली आहेत. तर उंबरठा जी योजना आहे तर ती मी आपल्याला थोडक्यात सांगतो की ज्या मागील 7 वर्षे जे शेतकऱ्याचं असणार आहे उत्पन्न आहे तर त्या उत्पन्नाच्या बेसिसवरती फक्त 5 वर्ष काउंट करणार, त्याची सरासरी काढणार आणि त्या सरासरीनुसार शेतकऱ्याला जो पीक विमा आहे तर तो देण्यात येणार. साधारण जर आपलं मागील 5 वर्षाचं जर उत्पन्न 50-50 हजार जरी आलं, त्यानुसार त्याचे सरासरी काढून साधारण 50,000 आलं तर त्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याला किती टक्के रक्कम द्यायची तर हे देखील त्या ठिकाणी गव्हर्नमेंटद्वारे किंवा कंपनीद्वारे जे आहे तर ते निश्चित करून देण्यात येणार आहे. त्यामुळे हे सर्व शेतकऱ्यांनी एकदा लक्षात घ्या की आपल्याला कुठल्या प्रकारचे पीक विमा जो आहे तर तो भरायचा आहे. तर यामध्ये आता बघू शकता प्रस्तावना काय आहे. तर प्रधानमंत्री पिक विमा योजना खरीप हंगाम 2016पासून जे राज्यात सुरू झालेली होती, तर आता याचे जे पुढील बदल आहेत तर ते व्यवस्थित पद्धतीने वाचा किंवा ऐकून घ्या. तर सदर योजना खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022-23 करिता कॅपकप मॉडेलनुसार राबविण्यात आली आहे. खरीप हंगाम 2023 ते रब्बी हंगाम 2024-25 मध्ये संदर्भ क्रमांक 3-4 नुसार प्रति 1 रुपया अर्ज भरून सर्व सामायिक पीक विमा, म्हणजे जे शेतकऱ्यांना आता मागील 1 ते 1.5 वर्षामध्ये 1 रुपया भरून पीक विमा योजनेचा ज्या शेतकऱ्यांनी आता लाभ घेतलेला आहे तर ते आता 1 रुपयामध्ये न भरता जी ठराविक रक्कम आहे तर ती आता शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. तर पीक विमा योजना राबवण्यात आली आहे. सदर कालावधीत राबवण्यात आलेल्या योजनेचा आढावा घेतल्यानंतर त्यामध्ये सुधार करून राज्य शासनाने संदर्भ क्रमांक 7 2025-26 या वर्षाकरिता उत्पादनावर आधारित, जसं की मी आत्ताच सांगितलं की मागील 7 वर्षाचा डाटा कलेक्ट करणार, त्यामधील जे हायेस्ट म्हणजे ज्या 5 वर्षामध्ये आपलं उत्पन्न जे आहे तर ते हायेस्ट आहे किंवा जास्त आहे तर त्याच 5 वर्षाच्या सरासरी करून आपल्याला जो पीक विमा आहे तर तो त्या ठिकाणी भेटणार. त्यामध्ये आता सुधारणा करून शासनाने क्रमांक 7 या 25-26 या वर्षाकरिता उत्पादनावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. तसेच केंद्र शासनाने कॅप कप मॉडेलनुसार योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता मान्यता दिली आहे. त्यानुसार राज्यातील अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एक वर्षाकरिता राज्यात राबविण्याची बाब शासनाच्या विचारधरणी होती. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे जे आपला 1 रुपयाचा पीक विमा होता तर तो बंद करण्यात आलेला आहे आणि कॅप कप मॉडेल अनुसार आता शेतकऱ्याला जो हिस्सा आहे तर तो हिस्सा देखील या ठिकाणी भरावा लागणार आहे. या ठिकाणी योजनेचे वैशिष्ट्य वगैरे जे आहे तर ते देण्यात आले आहेत. तर बघू शकता आपण आता खरीप हंगाम आणि रब्बी हंगामासाठी कुठले गळीत धान्य, त्याचबरोबर तृणधान्य आणि नगदी पिकं कुठले कुठले आहेत तर ते बघूयात. तर खरीप हंगामामध्ये जे भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका हे जे तृणधान्य आहे किंवा कडधान्य आहे तर यासाठी पीक विमा अवेलेबल आहे. त्यानंतर गळीत धान्यामध्ये भुईमुग असो, कारळे, तीळ, सोयाबीन आणि नगदी म्हणजे ज्याला आपण कॅश क्रॉप देखील म्हणतो, कापूस, त्यानंतर कांदा हे जे पिकं आहे तर ते खरीप हंगामामध्ये आहे. रब्बी हंगामामध्ये गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात, त्यानंतर उन्हाळी भुईमुग, रब्बी कांदा ज्याला आपण उन्हाळा कांदा म्हणतो, तर या पिकासाठी जो पीक विमा आहे तर तो अवेलेबल आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला जी रक्कम जी आहे तर जेवढी भरायची आहे तर ती देखील या ठिकाणी सांगण्यात आली. खरीप हंगामासाठी अन्नधान्य आणि गळीत धान्यासाठी 2% किंवा वास्तुदर्शित यापैकी जी रक्कम कमी असेल ती शेतकऱ्याला भरायची आहे. त्यानंतर नगदी पीक कॅश क्रॉपसाठी 5% म्हणजे कापूस असेल किंवा मका जे कॅश क्रॉप आहेत जसं की कापूस, कांदा यासाठी 5% भरायची. त्यानंतर रब्बी हंगामासाठी 1.5% आणि 5% जे आहे तर ती रक्कम भरायची. तर आता बघूयात आपण की शेतकऱ्याला किती रक्कम जी आहे तर ती भरावी लागणार आहे हेक्टरी. तर यामध्ये GR खूप मोठा आहे मित्रांनो, व्हिडिओ देखील खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे आपण ठराविक ठराविक जी माहिती आहे तर त्या ठिकाणी बघितलेली. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला लिंक दिली, त्या लिंकवरती जाऊन आपण GR download करून आपल्या जिल्ह्यासाठी अशा प्रकारे हा जो चार्ट आहे तर तो अवेलेबल झालेला आहे. तर या ठिकाणी आता परभणी किंवा इतर जे जिल्हे आहेत तर ते संपूर्ण जिल्हे आहेत, आपण एखाद्या जिल्ह्याचा आपण डाटा जो आहे तर तो समजून घेऊया कशा प्रकारे बघायचं, म्हणजे शेतकऱ्याला देखील त्यांच्या जिल्ह्याचा किंवा पिकाचा जो हप्ता आहे किती भरायचा आहे, काय माहिती भरायची तर ती व्यवस्थित पद्धतीने समजून जाईल. अशा प्रकारे चार्ट घेतल्याच्या नंतर आपला जिल्हा जो आहे तर त्या ठिकाणी सर्च करा किंवा सापडून घ्या. त्यामध्ये आता अकोला आहे आणि अकोल्यामध्ये आपण रब्बी हंगामाचा एकदा डाटा बघूयात, मग खरीप हंगामाचा एखाद्या जिल्ह्याचा बघूयात. तर बघू शकते ते गहू, हरभरा, त्यानंतर उन्हाळा भुईमुग आणि उन्हाळा किंवा लाल जो कांदा आहे आपला उन्हाळा कांदा, तर या ठिकाणी एवढे जे पिकं आहे तर ते देण्यात आले. त्यानंतर 8व्या कॉलममध्ये त्यांच्यासाठी हेक्टरी प्रति हेक्टरी जी रक्कम भरायची तर ती देण्यात आली आहेत. तर प्रत्येक जिल्ह्याचं याच पद्धतीने देण्यात आले आहेत. 8 क्रमांक आहेत जो शेतकऱ्याला भरवायचं हेक्टरी रक्कम आहे तर ती देण्यात आली आहे. तर येथे बघू शकता नांदेडमध्ये गहू आणि ज्वारी आहे, त्यासाठी गव्हासाठी 450, ज्वारीसाठी 360 आणि हरभऱ्यासाठी 360 अशी जी रक्कम आहे तर ती प्रति हेक्टरी हप्ता शेतकऱ्याला भरायचा आहे. आता उंबरठा पीक विमा काय असणार आहे तर ते मी आपल्याला सुरुवातीला सांगितलं, त्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ जो आहे तर तो शेतकऱ्याला हवा असेल तर बनवू. खाली आपल्याला त्याविषयी जर माहिती हवी असेल तर खाली व्हिडिओच्या कमेंट करा, म्हणजे आपण त्याविषयी जी माहिती आहे तर ती सर्व शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करू. आता लातूर जिल्हा, बीड जिल्हा हे जे संपूर्ण जे आहे तर ते रब्बी आणि खरीप दोन्ही जे हंगामासाठी एकच GR common काढण्यात आलेला आहे आणि 1 जुलैपासून ते 30 जुलैपर्यंत फॉर्म भरण्याची जी तारीख आहे तर ती ठेवण्यात आलेली आहे. आणि पीक विमा भरण्यासाठी किंवा भरल्याच्या नंतर आपल्याला जी पीक पाणी तर ती कंपल्सरी केली. पूर्वी काही शेतकऱ्यांनी केली नाही केली तरी देखील चालत होतं, पण आता या ठिकाणी ई पीक पाणी जी आहे तर ती एकदम कंपल्सरी आहे, तरच आपल्याला पीक विमा जो आहे तर तो भेटणार आहे. तर बघू शकता गडचिरोलीसाठी खरीप हंगामाचे जे पिकं देण्यात आले तर ते भात आहे, सोयाबीन आणि कापूस हे तीनच पिके आहे. त्यानंतर बघू शकता शेतकऱ्याला पीक विम्याचा किती हप्ता भरायचा आहे, तर भातासाठी भरायचा आहे 512 रुपये, सोयाबीनसाठी 72 रुपये, अशा प्रकारचे जे प्रति हेक्टरी रक्कम जी आहे तर ती शेतकऱ्याला या ठिकाणी भरायची आहे. तर अशा प्रकारची माहिती आहे मित्रांनो. GR खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली त्या ठिकाणी आहे. आपण आपल्या जिल्ह्याचा जो भरवायचा हप्ता किंवा जी रक्कम आहे तर ती त्या ठिकाणी बघू शकता. तर माहिती कशी वाटली आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्याला उमरठा पीक विम्याची जर माहिती हवी असेल तर तसे कमेंट त्या ठिकाणी आपण करू शकता. आणि पीक पेरा जो लागणार आहे यासाठी आपल्याला पीक विमा भरण्यासाठी तर ते पीक पेराचे देखील आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपला जो लागणारा पीक पेरा आहे तर तो आपण घेऊ शकता.